Truth or nation. आज परिस्थिती अशी आहे की छोट्या छोट्या गोष्टींवरून लोकांचा देशाभिमान दुखावला जातो. तुम्ही दुसऱ्याशी सहमत नसला की गद्दार, देशद्रोही ठरवले जातात. नॅशनल, अँटी नॅशनलचे शिक्के फटाफट फटाफट मारले जातात. आता इमॅजिन करा की दोन देश खरोखर युद्धभूमीवर एकमेकांसमोर उभे आहेत. चहूबाजूला देशसेवेचे, समर्पणाचे वारे वाहत आहे. जगावरच्या सत्तेसाठी सगळीकडे रक्ताचे पाट वाहत आहे आणि एक शास्त्रज्ञ आपल्या शत्रू राष्ट्राच्या शास्त्रज्ञाला मान मिळावा म्हणून जीव काढतोय आणि तेही स्वतःच्या देशातील जगप्रसिद्ध शास्त्रज्ञाला चुकीचं ठरवण्यासाठी. आता तुम्ही सांगा, याला नॅशनलिस्ट म्हणायचं की अँटी नॅशनल?
Tarun Tark, Tarun Tark.
नमस्कार, मी सोमेश आणि आज तुमच्यासाठी तरुण तर्कमध्ये घेऊन आलोय एक interesting story, truth or nation. त्याचं झालं असं की 1914 पासून फर्स्ट वर्ल्ड वॉरला सुरुवात झाली. सेंट्रल पॉवर्समध्ये प्रमुख होती जर्मनी, तर दुसरीकडे अलाइजमध्ये आघाडीवर होते ग्रेट ब्रिटन. वर्ल्ड वॉरमध्ये शत्रू राष्ट्राच्या शक्तीचा अंदाज घेण्यासाठी त्यांनी काय काय टेक्नॉलॉजी डेव्हलप केली आहे याचा शोध सुरू होता. अशातच ब्रिटनच्या रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे सदस्य खगोलशास्त्रज्ञ ऑर्थर स्टॅनले एडिंग्टन यांना नेदरलँडमध्ये राहणाऱ्या त्याच्या मित्राचं विल्यम डी सिटरचं पत्र आलं, ज्यात त्याने जर्मनीच्या एका लेखकाच्या थिसिसचे कागद पाठवले होते. त्या लेखकाने महान ब्रिटिश वैज्ञानिक आयझॅक न्यूटन याच्या फॉर्म्युलामधील त्रुटी दाखवल्या होत्या. बुधाच्या म्हणजेच मर्क्युरीच्या ऑर्बिटमधील गणितात न्यूटनने केलेल्या चुका या नव्या फॉर्म्युल्याने सुधारता येणार होत्या. एडिंग्टन यांना आश्चर्याचा धक्का बसला आणि ते त्या माणसाने लिहिलेल्या इतर पेपरची चौकशी करू लागले. पण महायुद्ध सुरू असल्याने पुस्तकांची देवाणघेवाण थांबली असल्याचं एडिंग्टनना सांगण्यात आलं. तो जर्मन लेखक दुसरा तिसरा कोणी नसून जगप्रसिद्ध थिओरिस्ट अल्बर्ट आईन्स्टाईन होता. फक्त अजून जगाला त्यांची महानतेची ओळख पटलेली नव्हती. एडिंग्टनला त्याची थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी पटली होती आणि त्यातले फॉर्म्युले बरोबर असल्याचंही कळलं होतं. पण महायुद्धामुळे त्याच्याशी संपर्क करणं शक्य नव्हतं, कारण तो देशद्रोही समजला गेला असता. आधीच आपल्या देशाच्या नॅशनल हिरोला म्हणजेच न्यूटनला शत्रू देशाच्या शास्त्रज्ञावर विश्वास ठेवून चुकीचं ठरवणं हे पुरेसं लोकांना बिथरवणारं होतं. पण वैज्ञानिक सत्याला देशाच्या सीमा अडवू शकत नाहीत आणि हाच होता ट्रुथ ऑर नेशनचा संघर्ष. एडिंग्टनने सिटरला पत्र लिहून त्या थिसिसबद्दल रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीमध्ये चर्चा करण्याची परवानगी मागितली. एडिंग्टन यांनी स्वतः या थिअरीच्या समर्थनार्थ भाषण केली, व्याख्यानं दिली, अगदी पुस्तकं देखील लिहिली. त्यांची पुस्तकं अनेक दशकं बेस्ट सेलरच्या यादीत राहिली. BBC रेडिओवर त्यांची सतत उपस्थिती होती. तिकडे आईन्स्टाईन समाजवादी विचारांचा असल्यामुळे जर्मनीच्या युद्ध प्रयत्नांना आणि विस्तारवादाला विरोध करत होता. अर्थातच जर्मनीचे सरकार त्याच्यावर पाळत ठेवून होते. त्याच्यावर उपासमारीची वेळ देखील आली होती. एकीकडे जर्मनी आपल्या you boats म्हणजेच पाणबुड्यांचा वापर करून अलाइजना अन्न, शस्त्र आणि इंधन पुरवणाऱ्या इतर देशांच्या जहाजांचा नाश करत होता. जर्मनीच्या you boats ब्रिटिशांच्या पोटात अन्नाचा दाना जाऊ नये म्हणून प्रयत्न करत होत्या आणि दुसरीकडे एक सत्यवेडा ब्रिटिश शास्त्रज्ञ शत्रूच्या शास्त्रज्ञाला महानता मिळवून देण्यासाठी जीवाचे रान करत होता. आईन्स्टाईनची थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी शास्त्रज्ञांनाही पूर्णपणे समजत नव्हती. रिलेटिव्हिटीच्या या थिअरीने केलेले प्रेडिक्शन तपासून बघणे हा एकमेव पर्याय होता.
या थेअरीनुसार स्पेस एखाद्या फॅब्रिक किंवा कपड्यासारखं काम करतो. म्हणजे असं समजा की आपण एक चादर चारही टोकांना पकडून उभे आहोत आणि एक फुटबॉल आपण त्या चादरीच्या मध्ये टाकला तर चादर त्याच्या वजनाने जशी बेंड होईल तशीच स्पेस ग्रह, तारे यांच्या मासमुळे बेंड होते. आणि म्हणूनच जेव्हा एखादा दूरवरच्या ताऱ्याचा प्रकाश सूर्यासारख्या विशाल सेलेस्टियल बॉडीजवळून जातो तेव्हा सूर्याची ग्रॅव्हिटी त्या किरणांना त्याच्या दिशेने बेंड करते. म्हणजे समजा आपण रात्रीचे ताऱ्यांना ऑब्झर्व करत आहोत आणि त्यांच्या गतीवरून त्यांचा सकाळच्या पोझिशनचा अंदाज बांधत आहोत, तर आपण लावलेल्या अंदाजात आणि ताऱ्यांच्या सकाळी काढलेल्या फोटोत थोडासा फरक असेल आणि ज्याचं कारण तो प्रकाश सूर्याजवळून येत आहे. आईन्स्टाईननी त्या शिफ्टसाठी एक विशिष्ट संख्येचा अंदाज लावला, 1.7 आर्क सेकंद. एडिंग्टन मधल्या एका खगोलशास्त्रज्ञाला हे मोजणं आव्हानात्मक वाटत होतं. असं असलं तरी ते शक्य होतं. त्याहून अवघड होतं ते म्हणजे सायंटिफिक कम्युनिटीला आणि सरकारला या प्रयोगासाठी तयार करणं आणि फंडिंग मिळवणं. दुर्दैवाने दिवसा तारे दिसणं अशक्य असल्यामुळे निरीक्षण करण्यासाठी खग्रास सूर्यग्रहणाची म्हणजे टोटल सोलर इक्लिप्सची वाट पाहावी लागणार होती. खगोलशास्त्रज्ञ रॉयल फ्रँक डब्ल्यू डायसन एडिंग्टनच्या जवळचा मित्र होता. डायसनने निधी मिळवला, पण युद्धामुळे आवश्यक ती उपकरणं मिळवणं कठीण होतं. एडिंग्टनच्या डोक्यावर अजून एक टांगती तलवार होती, ती म्हणजे जेलमध्ये जाण्याची. एडिंग्टन हे प्रामाणिकपणे युद्धविरोधी होते आणि त्यांनी सैन्य भरतीमध्ये भाग घेण्यास नकार दिला होता. त्यांच्यासारख्या मताच्या अनेक माणसांना आधीच तुरुंगात डांबून ब्रिटिश सरकार त्यांचा छळ करत होती आणि एडिंग्टनच्या अटकेचीही मागणी होत होती. अखेरीस नोव्हेंबर 1918 मध्ये युद्धविराम झाला आणि 29 मे 1919 रोजी ग्रहण पाहण्यासाठी दोन टीम पाठवण्यात आल्या, एक ब्राझीलला आणि एक एडिंग्टनच्या नेतृत्वाखाली पश्चिम आफ्रिकेतील प्रिसिपे बेटावर. त्या शास्त्रज्ञांकडे थेअरीची पडताळणी करण्यासाठी फक्त 6 मिनिटांचा अवधी होता. हवामान, उपकरणातील बिघाड आणि स्टीमशिप स्ट्राईकमुळे जवळजवळ उद्ध्वस्त झालेल्या मोहिमांनी फोटोग्राफ परत आणले, ज्यात सूर्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे विस्थापित झालेले तारे दिसत होते. अखेर आईन्स्टाईनची थेअरी प्रूव्ह झाली. या एका सिद्धांताने खगोलशास्त्राचा चेहरा मोहरा बदलून टाकला, आधुनिक विज्ञानाचा पाया रचला आणि एका रात्रीत आईन्स्टाईनला विज्ञान जगतात ध्रुवताऱ्याचे स्थान बहाल करून टाकले. आता मी पुन्हा तोच प्रश्न विचारतो, एडिंग्टन नॅशनलिस्ट होता की अँटी नॅशनल? सत्य महत्वाचं की राष्ट्र महत्वाचं? याबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी jabari khabari आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे व्हिडिओज तुम्ही FB आणि इन्स्टावरती सुद्धा पाहू शकता, त्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.